सुरुवात करण्याचं एकच उद्दिष्ट होतं, ते कोकणची लोककला देश विदेशात पोहोचवण्याचं.
आमचे जिथं म्हणजे शक्तितुरा असू देत किंवा नमन वगैरे जिथे कुठे असेल तिथं आम्ही पोहोचतो.
मला नक्कीच वाटेल की काहीतरी वेगळं होतं असं तुम्हाला नक्कीच जाणवेल.
ऋषिकेश धुपकर.
ऋषिकेश
धुपकर.
आपण कधीपासून कोकण पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच.
ओके, खूप छान.
बावीस वर्ष आम्ही नाटकात काम केलं आणि दादा, हा, त्याने आम्हाला शिकवलं.
नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत ना? मी अक्षय आपलं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल मध्ये. तर मंडळी, मी आलो आज एक नमन पाहायला नालासोपारा या ठिकाणी. ते पाहू शकता, नवचैतन्य कलामंच निर्मित कोकण शिवनेरी सामाजिक संस्था आयोजित कोकणच्या निसर्गरम्य मातीतील तुमच्या नाळ आमची नाळ जोडणारी कला म्हणजेच कोकणची लोककला. वगनाट्य सुद्धा आहे खुणी कोण, आणि आतुरता आहे नमन पाहण्यासाठी. चला तर मग व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आव- आवडल्यास लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करून ठेवा, आपला चॅनल नवीन आहे. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करता. इकडे शोधायचं आपल्याला खुणी कोण आहे. नमस्कार मंडळी, कशात सर्व मजेत ना? व्हिडिओ कंटिन्यू करत आहे आणि आपल्या सोबत आहेत आपल्या आपल्याच ग्रुपमधील आपले अनिल दादा, युट्यूबर्स आहेत ते सुद्धा. ते आपल्यासोबत आज आपलं नमन पाहायला आलेले आहे नालासोपारा या ठिकाणी. तर चला तर मग आपण त्यांच्याशी थोडस बोलूया त्यांच्या चॅनल बद्दल आणि त्यांच्या या आता आता सुरू असलेल्या प्रवासाबद्दल. तर मग आपण त्यांच्याशी बोलू बोलू. नमस्कार आपल्यासोबत अनिल दादा, आपल्याच कोकणच्या युट्यूबर्स या ग्रुपमधील आपले आपले सदस्य. अ, नमस्कार अनिल दादा, आपलं सुद्धा युट्यूब चॅनल आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल? म्हणजे कशी कशी सुरुवात केली आणि कसं काय?
तर नमस्कार, मी अनिल कांबळे. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे मी कोकणकर अनिल आणि मी गेल्या वर्षी चॅनलची सुरुवात केली आणि आपल्या चॅनलला कोकणची लोककला नमन असेल, शक्तितुरा असेल, आणखीन फुगडे असतील, हे सर्व मी या चॅनलच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आणि सुरुवात करण्याचं एकच उद्दिष्ट होतं, ते कोकणची लोककला देश विदेशात पोहोचवण्याचं हे एक आपलं एक ध्येय होतं आणि ते आम्ही काम करतोय. तर आज आम्ही आलेलो आहे नालासोपारा येथे. नालासोपारा येथे नमन आहे. तर नवचैतन्य कलामंच मुंबई यांचं बहुरंगी नमन नालासोपारा येथे होत आहे आणि त्या नमनासाठी आज इकडे आलेलो आहेत.
दादा, मग आपण नमनासाठी आलो आहोत. अ, आपण कुठून कुठून आलात आज? बोला बोला.
तर मी घाटकोपर इथून आलेलो आहे नालासोपाऱ्याला स्पेशल नमनासाठी आणि न- नमन कुठेही असलं तरी आम्ही पोहोचतो.
बरोबर, आपली एक लोककला आपण जपण्यासाठी आपण कुठेही पोहोचत आहात. खूप छान. अं, आपली सुरुवात कशी झाली चॅनलची? म्हणजे आपले एक कंटेंट कोणता आहे, कसा काय?
मा- आमचा कंटेंट जो आहे तो कोकणची लोककला नमन.
म्हणजे ब्लॉग्स वगैरे आहे किंवा फक्त नमन?
ब्लॉग्स ब्लॉग्स पण करतो मी कधी कधी.
ओके, हा हा हा
म्हणजे कसं बोलायला जमत नाही ना, त्याच्यामुळं जास्त अ, नमन आणि शक्तितुरा या कंटेंटवर मी व्हिडिओ बनवत असतो.
हम्म. नाही, शिकू आपण, शिकल्या शिकून शिकून होणार. ओके, दादांची चॅनलची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनला देत आहे, जरूर जाऊन सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओज त्यांचे पाहत राहा आणि असंच सपोर्ट करत राहा आम्हा सर्व युट्यूबर, आपल्या युट्यूबरला सर्वांनाच. तर आपल्यासोबत आहेत अजून एक आपले मित्र, आपले युट्यूबर आपल्याच ग्रुपमधले, नमस्कार विलास दादा, त्यांचं सुद्धा युट्यूब चॅनल आहे. दादा, आपल्या चॅनलचं नाव?
माझ्या चॅनलचं नाव आहे विलास नेनावे चिखले आणि माझं नाव पण विलास नेनावे आहे. तर अं, माझी पण आता ती अं, दोन वर्ष झाली चॅनलला.
अच्छा, दोन वर्ष झाली. कशी सुरुवात केली आपण?
हो. मी अशीच आपण अं, लोककला म्हणजे पुढच्या पिढीसाठी आपण काय देऊ शकतो, पुढच्या पिढीसाठी आपण अं, जे आपली लोककला जे आपल्या पिढीनंच नव्हे तर पुढच्या पिढीसाठी पण ती जपणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी आम्ही थोडासा म्हणजे एक अ, फुल नाही फुलाची पाकळी अशा प्रकारे म्हणजे थोडीशी आम्ही पुढच्या पिढीसाठी काहीतरी देणं लागू याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
प्रयत्न करत आहे. ओके, ओके. आज आपण नालासोपारा आलाय, आपण राहता कुठे दादा?
मी सांताक्रूजला राहतो. आमचे जिथं म्हणजे शक्तितुरा असू देत किंवा नमन वगैरे जिथे कुठे असेल तिथं आम्ही पोहोचतो. म्हणजे लोकांपर्यंत पुढच्या पिढीला आम्ही काय देऊ शकतो ते आम्ही कला जपून आम्ही पुढच्या पिढीसाठी आम्ही राखून ठेवत आहोत.
आपण जॉब सुद्धा करून आपण आपली कला सुद्धा जपत आहात.
हो.
सकाळी पूर्ण आपल्या सर्वांना माहिती आहे ट्रॅव्हलिंग काय मुंबई या ठिकाणी लोकल म्हटलं का जीवाशी खेळण्याचा प्र- हा प्रवास आहे तिकडे. तरीही आपण काम धंदा सांभाळून आपली लोककला जपण्याचा प्रयत्न आपण करत आहात, त्याबद्दल आपल्या सर्व युट्यूबरांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि अशीच कामगिरी पुढे कंटिन्यू सुरू राहू द्या, कारण ही कला ही आपली पुढे जोपासली पाहिजे. कारण हा युट्यूब हा असा प्लॅटफॉर्म आहे की त्याच्यातून आपली नवीन नवीन मुलं जी शिकत आहेत आणि त्यांच्यात आवड निर्माण होत आहे. तर धन्यवाद दादा, आपण आपल्या या नमनासाठी आपलं योगदान देत आहात. अं, आता पुढे कोणतं नमन आहे? आज समजा नालासोपारा झालं, नेक्स्ट नमन कधी आहे?
आता पुढच्या एकोणतीस ला आहे एक नमन. म्हणजे असं जे नमन वगैरे जिथे असतील ते आम्ही रेकॉर्ड करतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा छोटासा प्रयत्न करतो आम्ही.
ओके, धन्यवाद, आपल्याला भेटून खूप छान वाटलं. तर नमस्कार मंडळी, आपण आलो नालासोपारा या ठिकाणी आणि जे आपलं नमन आयोजन केलं आहे अ, ते दादा आपल्या सोबत आहे. दादा, आपलं नाव?
माझं नाव विनोद किजबिले. अं, मी ह्या कलामंचाचं लेखन करतोय, गाणी लिहिलेत आणि स्वतः मी गायक आहे, तर ते गाणार आहे गाणी. अं,
आपला कार्यक्रम प्रथमच आहे की याच्या आधी आपण कार्यक्रम केले?
नाही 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 मी ह्याच्या आधी दोन हजार सतरा पासून हे कार्यक्रम करतोय. गेल्या वर्षी फक्त थोडा गॅप झाला आणि पुन्हा ह्या वर्षी आमचा शुभारंभाचा प्रयोग आहे. तर अ, आता आमची ती सुरुवात होणारच आहे तशी पण.
खूप छान. अं, आपलं अं, आपलं गाव?
अ, माझं गाव अ, गुहागर. गुहागरमध्ये पवार सकरे म्हणून गाव आहे, अ, धोपावे साईडला, म्हणजे वेलदूर साईडला, तिकडे त्या एन्ड्रॉन साईडला तिथे माझं गाव आहे पवार साखरे म्हणून.
आपले गावचं?
अ, नाही नाही, हे गुहागर गावचं नमन नाहीये. हे अ, पूर्ण आपल्या च- जे मुंबईचं आहे, परंतु जे कलाकार आहेत ते चिपळूणचे आहेत, काही रायगडचे आहेत, काही सातारा, सांगली इकडचे पण आहेत कलाकार. म्हणजे सगळे जे क- नृत्यांगणा आहेत त्या सगळ्या अ, वेगवेगळ्या प्र, अ, प्रांतातल्या आहेत किंवा फक्त कोकणातल्याच नाहीयेत.
अच्छा अच्छा, खूप छान, खूप छान.
हा.
मी पण आपलं प्रथमच आलोय या कार्यक्रमाला आणि खूप छान आपल्या सोबत चर्चा झाली आणि तसंच खूप छान आपल्या सहयोग यापुढे राहील.
हो.
अं, तर यापुढे आपण अं, कुठे शो लावणार आहात?
अजून आम्हाला कॉन्ट्रॅक्ट आलेत. अ, आणखीन आमचे प्रयत्न चालू आहेत, नवीन नवीन उपक्रम द्यायचे, नवीन नवीन काहीतरी करायचं. आणि हे अ, कार्यक्रम पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच वाटेल की काहीतरी वेगळं होतं असं तुम्हाला नक्कीच जाणवेल.
नक्की, नक्की. नवीन नवीन कार्यक्रम असेल तर मी आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये आपली चॅनलची लिंक देईल.
ओके.
तर नमस्कार, माझ्यासोबत आहेत माझे बंधू आदर्श संतोष आगरे. अं, इथे राहतात बाजूला नालासोपारा या ठिकाणी. नमन पाहण्यासाठी आज ते सुद्धा आलेले आहेत आपल्यासोबत. अं, माझ्यासोबत अं, आपल्या चॅनलची जेव्हा स्थापना झाली आहे हे दोन हजार वीस पासून, त्यापासून आपल्यासोबत नेहमी पाठीशी आहेत आणि आज नमन पाहण्यासाठी खास आलेले आहेत माझ्यासोबत. तर दादा, काय सांगाल, कसं काय वाटतंय?
वाटतंय आता ब- जास्त मी कधी असं जात नाही ना म्हणून बघायला, पण आज जवळच होतो म्हणून अं, आलो होतो. तू फोन केला होता भावाने माझ्या, तर अं, ठीक आहे बोललो जाऊया आज बघूया, जवळच आहे. तर असं मी जास्त तर कुठे जात नाही म्हणा, पण अभ्यास पण वगैरे असतं, बस सर्व बघायला लागतं, त्यामुळे जमतच नाही.
ओके, आणि अभ्यास पण करणं गरजेचं आहे, बरोबर.
त्यामुळे आता आज आलोय, बघू कसं काय ते.
ओके, खूप छान, खूप छान. असंच प्रतिसाद देत राहा. धन्यवाद. तर मंडळी, आपण आलो आहोत बॅक स्टेजला आणि पाहू शकता इकडे मेकअप सुरू आहे, रंगरंगोटीचं काम सुरू आहे आपल्या कलाकारांचं आणि थोड्याच वेळात आपलं नमन सुरू होणार आहे. थोडक्यात बॅकस्टेजची सुद्धा आपण थोडीशी माहिती आपण घेणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनल नवीन आहे सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
खेल्यांचं मेकअप सुरू आहे आपले खेले. आणि पाहू शकता इकडे बाकीचे रेडी आहेत आपले मित्र, आपले भाऊ. आणि मस्त मस्त आपले आता नमनाची तयारी सुरू आहे. कृष्ण देवतांची सुद्धा जी भूमिका करणार आहेत त्यांचा सुद्धा मेकअप आता थोड्याच वेळात सुरू होत आहे. त्याचा सुद्धा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळेल. बघा आता मेकअप खूप सुंदर पद्धतीने सुरू आहे. आणि इकडे पाहू शकता पूर्ण सेटअप आहे इकडे आपला, खूप छान पद्धतीने आपलं रंगरंगोटीचं काम सुरू आहे. श्रीकृष्ण देवतांचं सुद्धा आपल्या इकडे आता मेकअप सुरू होत आहे. जी भूमिका करणार आहेत आपले ऋषिकेश दादा.
मग
नमस्कार, आपल्या सोबत आहेत आज मेकअप चालू आहे, बॅकस्टेज आलेलो आहे आणि कृष्णा देवतांचं मेकअप सुरू आहे इकडे. दादा, आपण दोघं भाऊ भाऊ आहेत ना?
हो.
आपलं नाव?
विष्णू गाडीकर.
दादांचं नाव?
रमाकांत घाणेकर.
मी अफजल खान.
ते खाण्याचे रोल करतात भूमिका.
हा.
खाणाची भूमिका आपण करतो.
सगळं सगळं.
त्यामुळे नाटकामध्ये भूमिका केलेली आहे.
जवळजवळ आहे ना बावीस वर्ष आम्ही नाटकात काम केलं.
बावीस वर्ष.
आणि दादा हा, त्याने आम्हाला शिकवलं.
ओके. अच्छा,
मी भूमिका वगैरे नाटकामध्ये कलाकार म्हणून पण काम केलेलं आहे.
खूप छान, खूप छान. प्रथमच आपली भेट झाली आणि खूप छान आपण माहिती देत आहात.
हो
लहानपणापासून आवड आहे?
हो, लहानपणापासून.
पूर्ण आम्ही हे जे गवळण आहे ना गवळण, ते आम्ही स्वतः ना आम्ही करायचो.
पूर्णपासून.
हो, स्वतः केलेले आहे. गौरव म्हणून कॅरेक्टर केलेलं आहे बाबा.
खूप छान, खूप छान.
आणि आम्ही आता दादापासून
आम्ही कोकणातलेच कलाकार, कोकणातली परंपरा परंपरा आपल्या जपून ठेवायची म्हणून आपले कलाकार आपण एवढी धरतो, एवढी मेहनत कलेसाठी.
पूर्ण पूर्ण आता आम्ही कुठून आलो? नालासोपारा तिथून वसंत नगरी, पूर्ण फॅमिली आलो आम्ही. माझी बायको, पोरं सगळी, आमची पाच सगळी फॅमिली आली. कशाला? काहीतरी पोरं काहीतरी करतात, करू दे, ते पाहण्यासाठी आलो आम्ही.
हे पाहण्यासाठी.
प्रोत्साहन द्यायला आपलं काम.
आणि आम्ही स्वतः तिकीट काढून आलोय. पहिली गोष्ट
नाही, बरोबर. आपलं सगळे आपलं असं असायला हवं.
फुकट नाही. आता हा दादा आपल्या इथे सगळं काम करतो, त्याच्याकडून पास नाही मागवत, पास मागवत नाही, तिकीट काढून.
नाही नाही
नाही, हे असंच हवं की आपली कोकणची कला ही कोकण अशी यायला पाहिजे.
हो, कलाकार म्हणून आपल्या पुढे गेलं पाहिजे, त्यांच्या त्यांना सहकार्य म्हणून आपण पुढे करतो.
आणि आपली पोरं हे जे काय काम करतात त्यांनी चांगलं काम करू दे. हा कृष्णा होतोय, हो दे चांगला मस्त.
आमच्या पण आता नंबर आहे.
हा
ओके, कुठे आपलं नमन आहे?
मागे काय नाही गेली, आता आमचं चालू आहे.
गावी आहे.
हो, गाव
कुठे, कोणतं गाव आपलं?
रत्नागिरी, जाकादेवी, हा गणपतीपुळेच्या बाजूला देऊळ.
प्रॉपर जाकादेवी.
मागे गणेश जयंती काय दोन तीन तारखेला आपला कार्यक्रम होता. एक तारीख
आमचा दादा आहे ना, याच्याकडून मी प्रेरणा घेतली, शपथ सांगतो त्याच्याकडून.
हो ना.
म्हणजे तो तो जेव्हा तो अं, हे होता ना, त्यांनी अं, वर्ष केलं तेव्हापासून आम्ही प्रेरणा घेतो.
सुरुवात केली ना, मी शहाऐंशी पासून नाट्य क्षेत्रात होतो. मी आठ आठवीला होतो, इयत्ता आठवीमध्ये शिकत होतो तेव्हापासून मी एकांकिका करायला सुरुवात केली.
तेव्हा
आज पस्तीस वर्ष झाली नाट्य क्षेत्रात.
तुम्हाला वाटत नसेल पण याच्यापासून आम्ही प्रेरणा घेतो.
नाही नाही, असं काय नाही. नाही, नाही, सर्व कलाकार आपलेच असतात.
हो,
आपल्या लोकांना माहित नसते की आपले कलाकार कलाकार कुठे काय करतात.
आपल्याकडे कलाकार कुठे आहेत, ते कलाकार लपलेले आहेत.
आणि त्यांनी एवढी कामं केली ना, खरं सांगतो, खरंच सांगतो, खरंच सांगतो, एवढी कामं केली की त्यांनी त्यांची जर तुम्ही कामं उलगडून बघाल ना तर तुम्ही अं, हेच नाही करू शकत. म्हणजे त्यांनी एवढी कामं, आता तो मेकअप
आता फक्त मेकअप म्हणून करतो, रंगभूषा म्हणून करतो, कलाकार डिरेक्शन वगैरे सर्व.
नाही तर पहिला पहिला कलाकार एवढा कलाकार एवढा कलाकार आहे ना तो, तर त्याचं त्याचं काही बोलू शकत नाही आपण.
आपल्यासोबत आहेत अ, कृष्णाची अ, भूमिका साकारणारे आपले दादा
ऋषिकेश धुपकर.
ऋषिकेश ओके.
धुपकर.
आपण कधीपासून कृष्ण भूमिका साकारणार?
पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आहे. ओके, खूप छान. अ, याच्या आधी कुठे कुठे काम केलं आहे नमनमध्ये?
अं, नमन नाही, पण कॉलेजमध्ये थिएटर्स वगैरे.
थिएटर्स वगैरे केले. आपलं कोणतं कॉलेज आपलं?
M L Dahanukar.
M L कुठे आलं?
Vile Parle.
Vile Parle. खूप छान. अ, खूप छान आणि ऑल the best. आज आपण कृष्णाची भूमिका साकारणार कृष्ण ताईची, तर त्यासाठी खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you.
आई जीवदानी माते की
जय गणपती गजानन
महाराज की जय.
नटेश्वराला नमन करुनी, नटेश्वराला नमन करुनी, आशीर्वाद आम्ही घेतो, आशीर्वाद आम्ही घेतो. रसिक जना नाट्य पुष्प अर्पितो, रसिक जना नाट्य पुष्प अर्पितो, रसिक जना नाट्य अर्पितो, रसिक जना.
पहिलं नमन करू गजाननाला, दुसरे नमन करू धरणी मातेला. गायत्री मातेला, तिसरे नमन करू त्रिभुवनाला, चौथे नमन करू चांद सूर्याला. रंगभूमीची धूळ मस्तकी लावूनी आज आम्ही गातो, लावूनी आज आम्ही गातो रसिक.
करते आराधना गौरी सुता शिवनंदना.
तर या साऱ्या विध्वंस साम्राज्यात त्या कंसाचं साम्राज्य. अरे बाळा, पहा पहा तुझ्या या बाबाला.
कान्हा, किती उशीर?
अगं राधे, आम्हाला अवघ्या संसाराची काळजी आहे. आम्हाला जळी तळी आनंद प्रकट व्हावं लागतं.
बस झाला, ठीक होते.
राधे,
मी तुझ्यासाठी इथे नाही आले. मी नदीवर पाणी भरायला.
थांब ना थोडा वेळ.
नाही कान्हा, पाण्याचा भार खाली ठेवून मला मथुरेला जायचं आहे. माझ्या साड्या माझ्या वाट पाहत. मजला सोडून जाऊ तोच माझा श्याम रे कान्हा आले मी कुंजवनी, तुझी माझी प्रेम कहाणी रे कान्हा आले मी कुंजवनी, तुझ्याचसाठी गोकुळ नगरी झाले रे दिवाणी. नको छेडू कान्हा तुझी पावरी, राधिका ही वेडी तुझी बावरी. नको छेडू कान्हा तुझी पावरी, राधिका ही वेडी तुझी बावरी.
ते जाऊ दे, पण मला तू कशाला बोलवली?
अरे कृष्णदेवाने आपल्यावर मोठी कामगिरी सोपवली आहे.
कसली?
ते नंतर सांगतो, पण तो तुझ्याबरोबर वाकड्या होता, तो कुठे गेला?
तो मेला रानात गाई चरवतोय.
गाई चरवतोय ना?
हो, अरे त्या चालीत नाही ना गेला, त्याचा भरावसा नाही.
अरे आता हाक मारून बघतो.
तूच मार तुझ्या धाकाला येईल.
तो मेला हाक येतो काय बघतो. अरे वाकड्या रे वाकड्या,
मी मारू? अरे वाकडे,
अरे हाय रे हाय,
अरे कुठं हाय?
अरे ह्याच्यावर हालावर हल्लोय होय.
कोणाच्या हाडावर हल्लाय?
अरे हालावर नाही ल.
हा बोलतो काय?
अरे मला ह्याच्या हाक मारला. काय रे?
अरे मी हकली नाही हो, आणि तुम्हाला हाण.
अरे लवकर या लवकर या मग सांगतो.
अरे हॅलो हॅलो.
काय रे तुझ्या मला कर मारली हात, काय सांगू देवाचा हुकुमान. अरे तुझ्या मला कर मारली हात, काय सांगू देवाचा हुकुमान. काय कपिला घुसली आत र, काय कपिला घुसली आत र. अरे तुझ्या रे माझ्या गाई चुकल्यान रे, अरे तुझ्या रे माझ्या गाई चुकल्यान रे. तुझ्या रे माझ्या गाई चुकल्यान रे, तुझ्या रे माझ्या गाई चुकल्यान रे.
लय गुणाची होती कपिला, तिच्या मागून घुसल्या रे, हाक मारून नाही दिसली, लय लांब तिच्या गेल्या, लांब तिच्या गेल्या, लय लांब तिच्या गेल्या. माझ्या पायानं घुसलाय काटार आत, कसाय हो सांग मी जोरान आत. माझ्या पायानं घुसलाय काटार आत, कसाय हो सांग मी जोरान आत. माझं नशीब फाटलंय आज रे, माझं नशीब फाटलंय आज रे. अरे तुझ्या रे माझ्या गाई चुकल्यान रे, अरे तुझ्या रे माझ्या गाई चुकल्यान रे, अरे तुझ्या रे माझ्या गाई चुकल्यान रे, अरे तुझ्या रे माझ्या गाई चुकल्यान रे.
मावशी, अगं ए मावशी, मावशी, अगं ए मावशी, मावशी, अगं ए मावशी, अगं ए, बस तू. ए, चला गं मारूया आपण. मावशी, अगं ए मावशी, ए, कोण आहे? अगं मावशी, मी राधा. अगं हा, ए बोल गं, बोल गं, काय झालं? अगं मावशी, आम्ही साऱ्या सया मथुरेच्या बाजारी निघालो बघ, पण आम्हाला वाट माहिती नाहीये. तू येतेस का गं? अगं हो हो, आलेच. मला सोडून कोणी जाऊ नका पुढे. ये लवकर, आम्ही थांबलो इथे. हा हा, आलेच. काल माझ्या खाली आली भल्या पहाटना, काम सारे सोडून कशी येऊ सांगना. लवकर सरकल मया पिऊन पडलं ना. त्याच करते कामना अग पोरे थांबना, त्याच करते कामना अग पोरे थांबना.
त्याच करते कामना ग पोरी कामना, त्याच करते कामना ग पोरी कामना.
अगं मावशी, माझा मुलाला पाहून उशीर झाला. काय झालं तुला रडायला?
जन्म झाला मथुरेसी, झालो गोकुळचा मुरारी. जन्म झाला मथुरेसी, झालो गोकुळचा मुरारी. देवकीच्या पोटी जन्म घेऊनी गराधे वाढविले माय यशोधेनी. देवकीच्या पोटी जन्म घेऊनी गराधे वाढविले माय यशोदेनी. जन्म झाला मथुरेसी, झालो गोकुळचा मुरारी. जन्म झाला मथुरेसी, झालो गोकुळचा मुरारी. देवकीच्या पोटी जन्म घेऊनी गराधे वाढविले माय यशोदेनी. देवकीच्या पोटी जन्म घेऊनी गराधे वाढविले माय यशोदेनी.
अरे काय होतं बघितलं? अरे मित्र बरोबर लाव.
हो सेवक, आम्ही आपले मित्र आहोत. फक्त काय करायचं तेवढं सांगा. वेळ आल्यावर नक्की आम्ही सांगू. हो.
युवराज, आपण हे सर्व इतकं का मनावर घेत आहात? हे सुख तुम्ही अनुभवलं पाहिजे. घोडेस्वारी, युद्धकला शिकून मग काय उपयोग आहे?
साची, आम्ही हे आपणास आधीच सांगितले. या आपलं सौंदर्य टिकवण्यासाठी
एकाला दान केलं आणि एकाला आणि एकाला आई आपलं देखील दुसराही नाही दुप्पट. मग कशाला हवं यांचं ऐश्वर?
पण युवराज, त्यांची पण काहीतरी मजबुरी असावी.
असं काय नसतं सेवक, आई ही आई असते आणि बाळाच्या संगोपनात तिने तिने योगदान दिलंच पाहिजे.
हो, बरोबर आहे.
अरे सुसाटवाला सुटलाय ना कामाचा तिकडं तिकडं मला मला जाऊया सीमावर पोपटीत नाही खिशात एकदम बडीन मारतंय नाही खिशात एकदम बडीन मारतंय घेऊ पटल कोंबडी. सुसाटवारा कुठलाय नेला कामाचा तिकडं तिकडं पसार जाऊया सीमावर पोपटीत नाही खिशात एकदम बडीन मारतंय घेऊ पटल कोंबडी.
नाही
नाही खिशात एकदम बडीन मारतंय घेऊ पटल कोंबडी.
बस बस बस, मला ना आता पॅक घेतलं मुलं काय दिसत नाही.
आता वन फोर नाही पाटोराच आहे.
ए, या.
अबं हा
काय बोलतोय?
काढून ठेव.
अरे
ए बा, ए!
ए, पण मी काय म्हणतो, ए पण मी काय
ए, ए, इकडे बघ. पहिली माझी चड्डी शिवून दे.
कामाला लागल्यापासून कामाला लागल्यापासून
ए, तुम्हाला ए, तुम्हाला उलटं लागलं, अशी माझी चड्डी कोण शिवून देणार?
चाल, ताला घाल, ताला घाल.